यानंतर क्रिकेट विश्वातून महत्त्वाची बातमी समोर येते. न्यूझीलंडने टॉस जिंकलेला आहे. न्यूझीलंडने फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे. आज भारत विरुद्ध न्यूझीलंड असा सामना दुबईमध्ये रंगतो आहे आणि नुकतीच जी माहिती मिळते त्यानुसार न्यूझीलंडने टॉस जिंकून फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे. भारत विरुद्ध न्यूझीलंड सामना हा दुबईमध्ये रंगतो आहे आणि न्यूझीलंडने आता नुकताच टॉस जिंकला असल्याचं समजतंय. फलंदाजीचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे निकालासाठी आपल्याला खरं तर रात्रीची वाट पाहावी लागणार आहे. मात्र भारत यावेळी देखील आपली कामगिरी दाखवते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज ICC champions trophy 2025चा अंतिम सामना होतोय. न्यूझीलंड विरुद्ध भारत अशी थेट लढत होती आहे आणि यावेळी आता भारत देखील आपली चमकदार कामगिरी दाखवणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तूर्तास तरी न्यूझीलंडने टॉस जिंकलेला आहे आणि फलंदाजीचा निर्णय घेतला. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, आपण पाहतोय सकाळपासूनच ठिकठिकाणी जे क्रिकेट प्रेमी आहेत ते जल्लोष करताना, काही ठिकाणी पूजा अर्चना करताना देखील दिसत आहेत आणि आता नुकतंच जे आपल्याला कळतंय न्यूझीलंडने टॉस जिंकलेला आहे आणि फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे. कसं बघतायत क्रिकेट प्रेमी याच्याकडे?
जान्हवी, नक्कीच 25 वर्षापूर्वी एक असाच सामना झाला होता. चॅम्पियन्स ट्रॉफीची फायनल होती ती आणि त्या सामना भारत विरुद्ध न्यूझीलंड असा हा सामना झालेला आणि या सामन्यात खरं तर भारताला पराभव जो आहे तो स्वीकारावा लागला होता. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर आज देखील अशाच पद्धतीचा एक सामना खेळला जातोय. फायनलच आहे आणि न्यूझीलंडच प्रतिस्पर्धी म्हणून समोर आहे आणि भारतासमोर खरं तर आता त्यांना हरवून 25 वर्षापूर्वीचा बदला घेण्याची एक सुवर्ण संधी आपण म्हणू शकतो ती समोर आहे. आणि याचमुळे खरं तर संपूर्ण देशातले चाहते जे आहेत, क्रिकेट रसिक आहेत, त्यांनी कुठेतरी त्यांच्या सर्व आशा विश्वास आपण पाहतोय की सर्व खेळाडूंवर दाखवताना ते पाहायला मिळत आहेत. अगदीच आता काही मिनिटांपूर्वी नाणेफेक जी आहे ती पार पडलेली आहे आणि या नाणेफेकी वेळेला आपण जर पाहिलं तर न्यूझीलंडना हा टॉस जो आहे तो जिंकलेला आहे आणि त्यांनी बॉलिंग करायचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता भारत जे आहे ते आता आपण पहिल्या इनिंगमध्ये बॅटिंग करताना पाहायला मिळणार आहे. आपण किती रन करतो हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे. साधारणपणे 300 ते 350 रन करणं अपेक्षित आहे. त्याप्रमाणे भारत नेमका आता कशा पद्धतीने परफॉर्म करतो हे देखील पाहणं महत्वाचं आहे.
अगदीच अगदीच. धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर न्यूझीलंडने फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे. टॉस जिंकत फलंदाजीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ICC champions trophy 2025चा अंतिम सामना आणि 25 वर्षानंतर न्यूझीलंड सोबत भारताची थेट लढत होती आहे, फायनलमध्ये लढत होते आहे. त्यामुळे आता निर्णय काय येणार हे पाहावं लागणार आहे. मात्र एक मोठी संधी भारताकडे न्यूझीलंडला नमवण्यासाठीची आलेली आहे. त्यामुळे भारताने उत्तमोत्तम कामगिरी करावी अशी सगळ्या क्रिकेट प्रेमींची अपेक्षा आहे.
त्यासाठी सगळीकडे पूजा अर्चना देखील क्रिकेट प्रेमी करता आहेत, देवाकडे प्रार्थना करता आहेत. सगळ्याच ठिकाणी जल्लोष पाहायला मिळतोय आणि आज संपूर्ण भारतातले नागरिक याच आशेवरती आहेत की भारताने 25 वर्षापूर्वी जो आपल्याला हार पत्करावी लागली होती ती हार आता त्यांनी विजयामध्ये बदलावी अशीच भारताकडून सगळ्या नागरिकांकडूनची अपेक्षा या क्रिकेट वीरांकडून आहे. त्यामुळे नेमकं आता या सामन्यामध्ये काय होणार आहे पाहावं लागेल. मात्र भारताच्या क्रिकेट वीरांकडे ही खरं तर मोठी संधी आहे न्यूझीलंडला नमवण्याची. 25 वर्षापूर्वीचा जो हार होती त्या हाराचा बदला घेण्याची ही एक संधी आहे. तर आपल्यासोबत क्रिकेट समीक्षक दर्शन आवसकर जोडले गेलेले आहेत. नमस्कार दर्शनजी, माझा आवाज येतोय आपल्याला?
नमस्कार मॅडम.
जी, न्यूझीलंडने आता टॉस जिंकलेला आहे, फलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे.
येस
हा निर्णय भारतासाठी पथ्यावरती आहे का भारताला यामुळे काही त्रास होऊ शकतो?
मॅडम, ऍक्च्युली काय माहिती आहे, आज न्यूझीलंडने जे टॉस जिंकलेला आहे तो ऍक्च्युली आपल्या पत्त्यावर पण पडू शकतो.
जी जी
कारण आपण जर हिस्ट्री बघितली, रोहित शर्माने लास्ट 15 मॅच मध्ये टॉस हरलेला आहे आणि आपण त्या मॅच जिंकलेलो आहे. फक्त वर्ल्ड कपची जी आपण एक फायनल सोडली तर त्या तीच एक आपण हरलो होतो.
हम्म हम्म
आणि आपण सेटअप झालेला आहे, माइंडमध्ये सगळं पूर्ण सेटअप झालेलं आहे. इंडियन टीमने जरी टॉस जरी हरला, त्यांची फलंदाजी जरी असली तरी पण आपण चेस करू शकतो आणि जो काय तो टार्गेट देतील ते लोक आपण आरामात चेस करू शकतो. कारण आपण ज्या पद्धतीने आपल्याकडे फलंदाजीचा क्रम आहे, रोहित शर्मा टॉप ऑर्डरला खेळतो, शुभमन गिल आहे, दोघांच्या बॅटमधून रन्स आलेले नाही आहेत, पण आता ते ह्या क्रुशियल मॅचमध्ये चांगले खेळू शकतात.
हम्म
आणि वन डाऊनला विराट कोहली आपल्याला माहिती चेस मास्टर आहे आणि तो चांगल्या फॉर्ममध्ये आहे, त्याला चांगली साथ देतोय श्रेयस अय्यर. त्यांचं दोघं एकमेकांना खूप चांगले कॉम्प्लिमेंट करतात आणि दोघं एकत्र जर त्यांची पार्टनरशिप झाली तर इंडियाच्या पथ्यावर पडणार आहे आणि इंडियासाठी ते खूप चांगलं आहे, मला असं वाटतं.
हम्म अगदीच. मात्र आपण पाहतोय की 25 वर्षांनंतर आपल्याला पुन्हा एकदा न्यूझीलंडशी लढण्याची संधी मिळते आहे. या संधीचं सोनं व्हावं अशीच अपेक्षा सगळ्या भारतातल्या नागरिकांकडून करण्यात येते आणि त्यामुळे पूजा अर्चा देखील ठिकठिकाणी झालेल्या आपण पाहतोय. हा एक विश्वासाचा भाग असतो खरं तर, कारण आपण खूप इमोशनली या सगळ्या गोष्टींकडे बघत असतो. आपण कसं पाहताय याकडे?
हॅलो,
जी, माझा आवाज पोहोचतोय?
हा मॅडम, पोहोचतो.
जी जी
ऍक्च्युली आपण इंडियामध्ये बघितलं तर आपण प्रत्येक मॅच इंडिया ज्या ज्या फायनल खेळलेल्या आहेत, सेमीफायनल खेळलेल्या आहेत, त्यामध्ये जास्त करून आपले प्लेयर्स ग्राउंडवर खेळत असतात, पण आपण जे बाहेर जे सगळे बघत असतो, ऑडियन्स असतो, सगळ्या तमाम हिंदुस्थानांना हेच वाटत असतं की आपली टीम जिंकावी आणि आपल्या टीमने चांगलं काम करावं, ट्रॉफी आपल्या हातामध्ये घ्यावी आणि ट्रॉफी उंचावताना सगळ्या भारतीयांचे डोळे लागलेले असतात की केव्हा आपल्या हातामध्ये ट्रॉफी येते. त्यामुळे 11 जण टीम जी ग्राउंडवर खेळत असते, पण बाकीचे लोक आपण टीमला जिंकवण्यासाठी बाहेरूनच त्यांना सपोर्ट करत असतो आणि आपण जणू काय आपणच क्रिकेट खेळतो का असं सगळ्यांमध्ये जोश असतो, एक्साइटमेंट असते.
जी जी
कारण इंडिया हा तुम्ही बघाल तर इंडियामध्ये हे सगळं परंपरेनुसार चालत आलेलं आहे आणि आपण जास्त करून सगळेजण स्पिरिच्युअल आहात आणि आपण सगळेजण देवा अर्चनाला प्रार्थना केल्याशिवाय कुठल्याही कामाची सुरुवात करत नाही. तर आता पण सगळीकडे तेच चालू आहे. सगळ्या मला असं वाटतं इंडिया आणि इंडियाच्या बाहेर सुद्धा पण सगळ्या लोकांमध्ये हेच सगळं चालू आहे.
अगदीच अगदी. धन्यवाद दर्शनजी, तुम्ही खूप छान विश्लेषण केलंय. आज ICC champions trophy 2025चा अंतिम सामना रंगतोय. भारतीय संघाचा सामना हा न्यूझीलंडशी होतोय. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर दोन्ही संघ आता भिडले आहेत. भारताला 25 वर्षानंतर हिशेब चुकता करण्याची संधी मिळालेली आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीवर नाव कोरण्याची आता वेळ आलेली आहे, त्यामुळे आपल्याला रात्रीपर्यंत थांबावं लागेल. नेमकं काय होणार आहे हे पाहावं लागेल.
हम कॉन्फिडेंट है कि वो लोग पूरी टीम अच्छा परफॉर्मेंस करेगी और रोहित भी एक मतलब चाहते हैं कि 100 की पारी कम से कम खेले, 200 की नहीं तो, और इंडिया को टीम को जीत दिलाए और एक और नया रिकॉर्ड क्रिएट करे.
तुम्ही आता एक ॲड बघितली असेल, त्याच्यात सूर्यकुमार यादव, हार्दिक पांड्या हे आपले टॅटूचं हे म्हणतात की 3 आहेत, 5 आहेत. रोहित शर्मा काय म्हणतो, 7वा येणार आहे आणि ती वेळ आता आलेली आहे. 7वी ट्रॉफी येणार आहे. रोहित शर्मा नुसता गोराई बोरिवलीचा राजा नाही तर पूर्ण मुंबईचा राजा आहे आणि 100% मुंबईचं नाव तो करणारच आहे.
भारत नक्की ही मॅच जिंकेल. ज्या प्रकारे आमच्या टीमने या संपूर्ण टुर्नामेंटमध्ये परफॉर्म केलेला आहे, भारताला 100% जिंकण्याची संधी आज आहे. आमच्या शुभेच्छा आहेत.
आतापर्यंत या चॅम्पियन्स ट्रॉफीचे विजेते कोण कोण राहिले आहेत यावर एक नजर टाकूयात. 1998 मध्ये दक्षिण आफ्रिका विजयी झाली होती, तर बांगलादेश उपविजेता ठरला होता. 2000 मध्ये न्यूझीलंड विजेता होतं, भारत उपविजेता होता. 2002 मध्ये भारत आणि श्रीलंका संयुक्त विजेते ठरले होते. 2004 मध्ये वेस्ट इंडिज विजेता ठरलं होतं, तर उपविजेता इंग्लंड होतं. 2006 मध्ये ऑस्ट्रेलिया विजयी झालं होतं, उपविजेता वेस्ट इंडिज. 2009 मध्ये ऑस्ट्रेलिया विजेता, उपविजेता न्यूझीलंड. 2013 मध्ये भारत विजयी झालं होतं, तर इंग्लंड उपविजेता ठरलं होतं. 2017 मध्ये पाकिस्तान विजेता झालं होतं, उपविजयी भारत ठरलं होतं.